हिवाळा चालू झाला की भाजी मंडीमध्ये तुम्हाला मस्तपैकी अशा हिरव्यागार मटारच्या शेंगा बघायला मिळतात. मग हमखास आपण आपल्या घरी मटर फ्लॉवरची भाजी बनवतो. ही भाजी नेहमी सारखीच आहे, पण थोडीशी वेगळी पद्धत वापरून मी ही भाजी अगदी ढाबा स्टाईल मटर फ्लॉवरसारखी बनवली आहे. नमस्कार मंडळी, पाककृतीत पल्लवीमध्ये आपलं स्वागत आहे. तर इथे मी हे सोललेले मटार घेतले आहेत. काय करते मी, मटारच्या शेंगा आणल्या ना की त्या पूर्णपणे सोलते आणि एका हवाबंद डब्यामध्ये भरून ते फ्रीझरला ठेवून देते. अगदी महिनाभर हे मटार अगदी असेच राहतात. अजिबात ह्याला पाणी वगैरे लावायचं नाही. जेव्हा आपण ह्याला भाजी वगैरे करण्यासाठी घेऊ ना तेव्हा ह्याला स्वच्छ धुवून मग ह्याला वापरात आणायचं आहे. तर इथे मी हे साधारण दोनशे ग्राम म्हणजेच साधारण दीड कप इतपत मटार घेतले आहेत आणि शंभर ग्राम म्हणजेच एक कपभर भरेल इतपत इथे मी फ्लावर घेतला आहे. हा फ्लावर काय केला आहे मी, छान गरम पाणी करून घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये हळद मीठ टाकून त्याच्यामध्ये साधारण दहा ते पंधरा मिनटं ह्या फ्लावरला मी असंच ठेवून दिलं, जेणेकरून त्याच्यावरती जे काही बारीक कीटक वगैरे असतील किंवा कीड वगैरे असेल ते निघून जाईल. असंच डायरेक्ट वापरायचं नाही फ्लावर कधीही, त्यामुळे मी अशा पद्धतीने याला पाण्यामध्ये ठेवून देते, म्हणजे जे काही घाण असेल ती वरती निघून येते. तर आता इथे आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी इथे मोठ्या आकाराचा एक टोमॅटो घेतला आहे आणि इथे दोन मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत आणि इथे मी साधारण तीन चमचे पोहे खाण्याचे जे आपले चमचे असतात तेवढं मी इथे ओल्या नारळाचा किस घेतला आहे. साधारण पाच ते सहा काजू घेतले आहे, थोडीशी कोथिंबीरची देठं घेतली आहेत आणि इथे एखाद इंच आला घेतला आहे आणि इथे पाच सहा लसणीच्या पाकळ्या आणि एक हिरवी मिरची घेतली आहे. आता इथे हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर आपल्याला हे ह्याचं छान असं बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. छान वाटलं गेलं पाहिजे, अजिबात जाडसर असं राहता कामा नये. आपण इथे ओलं खोबरा वापरला आहे ना, तर तो छान असा बारीक वाटला गेला पाहिजे. बऱ्याचदा तो असा जाडसर राहिला तर दाताखाली येतो, त्याच्यामुळे याची छान अशी पातळशी आपल्याला हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर बघा इथे मी कुकर घेतला आहे. ही भाजी आहे ना मी कुकरमध्ये करणार आहे, त्यासाठी मी इथे एक कुकर घेतला आहे. आता माझ्याकडे हाच कुकर होता, तुमच्याकडे जर पसरट कुकर असेल तर अतिउत्तम, पण माझ्याकडे आता हा उंच असा कुकर होता. त्याच्यामध्ये थोडंसं मी तेल टाकलं आहे आणि तेल तापल्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं जिरं आणि कढीपत्ता टाकायचा आहे. जिरं आणि कढीपत्ता छान असा आपल्याला तेलामध्ये तडतडू द्यायचा आहे. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकलं आणि मग आपण जे हे वाटण तयार करून घेतलं होतं ते ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि हे वाटण टाकताना आहे ना शक्यतो गॅस थोडासा मध्यम आचेवर ठेवा, म्हणजे आपली फोडणी छान अशी पडली की आपल्या भाजीला देखील छान असा स्वाद येतो.
आता इथे तुम्ही बघू शकताय की ह्याच्यामध्ये कांदा आपण वापरला आहे ना, तर त्या कांद्याला पाणी सुटलं आहे, त्याच्यामुळे हे जे वाटण आहे ते थोडंसं असं उडतं आहे वरती, म्हणून मी याला छान असं ढवळलं आणि हे बऱ्याच प्रमाणात ह्याच्यात पाण्याचा अंश बऱ्यापैकी आहे, त्याच्यामुळे हे थोडंसं वरती उडत होतं, म्हणून मी असं ह्याच्यावरती जे कुकरचं झाकण असतं ते झाकण ठेवलं आहे. पण झाकण ठेवताना असं त्याला थोडंसं पोकळसर असं ठेवायचं, म्हणजे जी वाफ आहे ना ती वाफ बाहेर निघाली पाहिजे. तुम्ही बघू शकता इकडे साईडने ह्याची वाफ येते, बाहेर निघते. ते साधारण दोन ते तीन मिनटं मी हे असं छान हे जे वाटण आहे ना ते आपण कच्चं वाटण वापरलं आहे म्हणून आपल्याला दोन ते तीन मिनटं छान असं भाजून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये मी एक दोन वेळा ह्याच्यामध्ये पळी फिरवली आहे. आता इथे माझं ना स्टीलचा कुकर आहे त्यामुळे थोडंसं ह्याला खाली तळाला लागतं. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी हळद, तिखट, थोडी धणे पावडर, जिरे पावडर असं सगळं टाकून आपल्याला हे मसाले छान असे पुन्हा एकदा छान परतून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता की मगाशी आपण जे वाटण टाकलं ते पातळ होतं आणि ते आपण छान असं भाजून घेतल्यावरती ते असं घट्टसर झालं आहे. म्हणजे त्यामध्ये जो पाण्याचा अंश होता आणि कच कांद्याचा जो कच्चा स्वाद होता तो निघून गेला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हे वाटण छान असं भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये एक चमचा बेसन टाकला आहे. बेसन टाकल्यामुळे काय होतं ना, आपण इथे जे वाटण कच्चं वापरलेलं तर बऱ्याचदा आहे ना भाजीला पाणी सुटण्याची शक्यता असते. म्हणजे तुम्ही बघू श बघितलं असेल बरेचदा की आपण भाजी जेव्हा खाण्यासाठी वगैरे घेतो तर त्यातून थोडंसं पाणी असं बा बाजूला होतं. तर बेसन टाकल्यामुळे आहे ना ती थोडीशी घट्टसर आणि दाटसर अशी होते, अगदी ढाब्यावरती वगैरे मिळते ना त्या पद्धतीने. आणि त्याच्यानंतर मी एक चमचाभर इथे दही टाकला आहे. आणि दही टाकताना आहे ना शक्यतो गॅस बंद ठेवायचा, दही टाकायचं, छान मिक्स करायचं आणि मग पुन्हा गॅस चालू करायचा आहे, नाहीतर बरेचदा आहे ना दही फाटण्याची शक्यता असते. त्यानंतर पुन्हा एखाद मिनिटभर असं पोकळसर झाकण ठेवून याला छान असं थोडंसं तेल सुटू द्यायचं आहे. त्यानंतर याला बघा पुन्हा असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे मस्तपैकी. आणि मग ह्याच्यामध्ये आपण मटार आणि फ्लावर ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. मी मगाशी सांगायला विसरली की मी ह्याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा बटाटा देखील असाच थोडा मोठा फोडी करून घेतला आहे. साल न काढताच मी याचा बटाट्याचा इथे वापर केला आहे. कधीतरी असं साल न काढताच बटाटा तुम्ही भाजीमध्ये का टाकलात ना तर त्याचा देखील स्वाद असा छान वेगळा येतो. आता हे सर्व भाज्या आपल्याला मसाल्यामध्ये छान अशा परतून घ्यायच्या आहेत. त्यानंतर मी याच्यामध्ये ज्या मिक्सरमध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण केलं होतं ना त्याच्यामध्ये साधारण दीड ग्लास पाणी घेतलं आहे. आता इथे मला एक गोष्ट सांगायची आहे की हा कुकर स्टीलचा असल्यामुळे ना बरेचदा ह्याला खाली तळाला भाज्या करपतात, म्हणून ह्याच्यामध्ये थोडंसं जास्त पाणी टाकावं लागतं. म्हणून मी इथे दीड ग्लास पाणी टाकलं आहे. जर तुम्ही कुठल्या दुसऱ्या कुकरमध्ये करत असाल तर कमी पाणी टाकलं तरी देखील चालेल. खूप जास्त पाणी नाही टाकायचं, नाहीतर ना खूप आपली भाजी पातळ होते. जेवढं आपल्या भाज्या फक्त त्या पाण्यामध्ये बुडतील इतपतच पाणी टाकायचं आहे. त्याच्यानंतर मी इथे चवीनुसार मीठ टाकलं आणि त्याच्यानंतर इथे मी मसाल्याचा जो छोटा चमचा असतो तो दीड चमचा इथे गरम मसाला टाकला आहे. व्यवस्थित छान असं हलवून घ्यायचं आणि कुकरचं झाकण लावून ह्याला मोठ्या आचेवरती तीन शिट्ट्या काढून घ्यायचा. तीन शिट्ट्यामध्ये अगदी छान अगदी आप आपली भाजी व्यवस्थित शिजली जाते. मटर आणि फ्लावर बटाटा अगदी छान व्यवस्थित शिजला जातो. आता इथे आहे ना तुमचा जो कोणता कुकर असेल त्याप्रमाणे तुम्ही ह्याला एखाद दोन एखाद दुसरी शिट्टी कमी जास्त करू शकता. पण आता इथे मी स्टीलचा कुकर घेतला तर त्याला तीन शिट्ट्या काढल्यानंतर अगदी भाजी व्यवस्थित अगदी शिजते. त्यापेक्षा जास्त शिट्ट्या काढला तर भाजी आपली पूर्णपणे ह्या मसाल्यामध्ये विरघळून जाईल. आता तुम्ही बघू शकताय बघा, मी तीन शिट्ट्या काढून घेतल्या आहेत आणि थोडीशी वाफ जाऊन दिली आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता की आपले मटार अगदी मस्त मऊसूत अगदी शिजलेले आहे आणि आपला फ्लावर देखील छान असा शिजला गेला आहे. बघा तुम्ही बघू शकता इथे की फ्लावर देखील छान असा व्यवस्थित शिजला गेला आहे. खूप जास्त पण शिजलेली नाही, अगदी व्यवस्थित भाजी शिजलेली आहे. त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि आपली गरमागरम मटार फ्लावरची भाजी तयार आहे. तुम्हाला आजची रेसिपी थोडीफार जरी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.